नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना मी इथं लहान मुलांना डब्यात देण्यासाठी एक भाजी बनवली आणि ती कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, मी इथे ना गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घेतलेला आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. तर एक पाच ते सहा पाकळ्या मी लसणाच्या बारीक करून घेतल्यात. लसूण घालून घेतल्यानंतर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक कांदा मी इथे बारीक चिरून घेतला आहे आणि कांदासुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, मी नेहमी सांगत असते की कांदा परतत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घाला. मिठाने कांद्यातलं मॉइश्चर लवकर कमी होतं आणि कांदा लवकर परतला जातो. अशा टिप्स मी नेहमी मधून मधून देत असते. तर बघा आता कांदा आपल्याला एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतत असतानाच यामध्ये आपल्याला एक वाटण घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता मी वाटण घालून घेते. तर बघा इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या घेऊन आणि हे वाटण बनवलेलं आहे. तर तुम्ही इथे लहान मुलांना जर देत असाल भाजी तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता आणि ह्या मिरच्यांना कमी तिखट असल्यामुळे एक मी चार ते पाच मिरच्या घातल्यात. तुम्ही थोडंसं एखाद दोन मिरची कमी केली तरीही चालेल, कारण लहान मुलांना जर डब्यात देणार असाल तर. कांद्याबरोबर आपल्याला हे वाटणसुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि कांदा परतल्यानंतर यामध्ये अर्धासा चमचा हळद आणि एक चमचा मी इथे धने पावडर घालून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने भाजी नक्कीच करून पहा, खूप छान होते, लहान मुलं नक्कीच आवडीने खातील. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आणि परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ना टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा ह्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे टोमॅटो नरम होईपर्यंत. तर बघा खूप सुंदर होते अशी ह्या पद्धतीची भाजी, नक्कीच ट्राय करा. त्यानंतर आता बघा याच्यामध्ये भेंडी घालून घ्यायची. तर मैत्रिणींनो इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि ही भेंडी आता मी ह्यामध्ये घालून घेते. आणि भेंडी घालून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व कांदा आणि हिरवी मिरचीचं जे वाटण आहे ते पूर्ण भेंडीला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी दोन ते तीन मिनिट आपल्याला ही भेंडी परतवून घ्यायची बघा. आणि भेंडी परतवत असतानाच यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार इथे मी मीठ घालून घेते बघा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि असंच एकसारखं हलवत आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिट व्यवस्थित भेंडी परतवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने असं. आता भेंडी परतवून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तर बघा आता आणि कोथिंबीर घालून झाली की पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ही भेंडी कमीत कमी चार ते पाच मिनिट आपल्याला परतवून घ्यायची आहे.
आणि आता परतवून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिट हिला वाफवून घ्यायचं आहे. आणि गॅस अगदी आपल्याला मंद ठेवायचा आहे बरं का. बघा एक पाच मिनिटानंतर भेंडी आपली या पद्धतीची अशी शिजलेली आहे. भेंडीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. हे बघा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे भाजून त्याची साल काढून मी कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. तर इथे दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते बघा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही नाही घातलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, अशीही तुम्ही ही भेंडीची भाजी खाऊ शकता. खूप छान अप्रतिम लागते आणि दाण्याचं कूट घालूनसुद्धा खूपच टेस्टी होते. तर नक्की ट्राय करा बघा ह्या पद्धतीचं. सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. बघा थोडंसं तुम्हाला मी जवळून दाखवते किती सुंदर आपली ही भाजी झालेली आहे. बघा झाली की नाही छान. तर तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये अशी भाजी नक्कीच देऊ शकता. तर मैत्रिणींनो ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. Thanks for watching.